नमस्कार मित्रांनो, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य सरकारने एक नवीन योजना सुरू केली आहे, ज्या योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना थेट त्यांच्या बँक खात्यात 3000 रुपयाचे अर्थसहाय्य दिले जाणार आहे. सोबतच या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना अजूनही बरेचसे लाभ मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, या योजनेचा लाभ राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील ज्येष्ठ नागरिकांना दिला जाणार आहे. तर या योजनेचा लाभ कसा घ्यावा, अर्ज कुठे करावा, कागदपत्रे ही काय लागणार आहेत, या योजनेसाठी पात्रता काय आहे, या योजनेचे निकष काय आहेत, याविषयीची A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर जर तुम्ही सुद्धा ज्येष्ठ नागरिक असाल किंवा तुमच्या घरी कोणी ज्येष्ठ नागरिक असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण की या व्हिडिओमध्ये या योजनेसाठी अर्ज करण्यापासून तर या योजनेचा लाभ थेट बँक खात्यात येण्यापर्यंत संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना ही राज्यात राबवण्यासाठी शासनाकडून मान्यता देण्यात आली आहे आणि याबाबत शासनाकडून अधिकृतपणे GR सुद्धा काढण्यात आलेला आहे. या GR मध्ये या योजनेविषयी A to Z माहिती देण्यात आली आहे. या GR ची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन हा GR download करून याविषयीची सविस्तरपणे माहिती जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा GR 6 February 2024 रोजी काढण्यात आलेला आहे. राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधन उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादींद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना ही राबवण्यास मान्यता देण्याबाबतचा हा GR आहे. मित्रांनो, हा GR 6 February 2024 रोजी काढण्यात आला आहे. तसेच मित्रांनो, या GRच्या प्रस्तावनामध्ये देण्यात आले आहे की सन 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या ही 11.24 कोटी इतकी आहे. त्यापैकी सद्यस्थितीत 65 वर्षे व त्यावरील अंदाजित एकूण 10-12% ज्येष्ठ नागरिक 1.25 ते 1.5 कोटी आहेत. त्यापैकी मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांना कोणत्या ना कोणत्या अपंगत्वाचा सामना हा करावा लागतो. सदर बाब विचारात घेऊन केंद्र शासनाने दारिद्र्य रेषेखालील संबंधित दिव्यांग व दुर्बलताग्रस्त ज्येष्ठ नागरिकांसाठी शारीरिक अक्षमतेनुसार सहाय्य साधने व उपकरणे पुरवण्यासाठी वयोश्री योजना ही सुरू केली आहे. त्यानुसार अशा ज्येष्ठ नागरिकांना सक्रिय जीवनात आणण्यासाठी आणि गतिशीलता, संप्रेषण आणि मोकळेपणाने जीवन जगता यावे यासाठी उपकरणे प्रदान करून तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगा उपचार केंद्र इत्यादींद्वारे त्यांचे मानसिक तथा कौटुंबिक स्वास्थ्य हे अबाधित ठेवून वयोमानानुसार अनुकूल समाज निर्माण करण्यासाठी केंद्र पुरस्कृत योजनेच्या धर्तीवर राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यात राबवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
त्याच्यानंतर मित्रांनो, या GR मध्ये शासन निर्णय या टॉपिकमध्ये देण्यात आले आहे की राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी व त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादींद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना ही राबवण्यास मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार शासन मान्यता देण्यात येत आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, GR मध्ये पुढे देण्यात आले आहे योजनेचे नाव मुख्यमंत्री वयोश्री योजना, सदर योजनेचे ध्येय व उद्दिष्ट. या ठिकाणी या योजनेचे ध्येय आणि उद्दिष्ट हे काय आहे याविषयी देण्यात आले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने व उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादींद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता एक वेळ एकर कमी रुपये 3000 पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ वितरण DBT प्रणालीद्वारे लाभ प्रदान करणे. अशा प्रकारचे मित्रांनो सदरच्या योजनेचे ध्येय आणि उद्दिष्ट आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या GR मध्ये पुढे योजनेचे स्वरूप देण्यात आले आहे की या योजनेचे स्वरूप हे कसे प्रकारे असणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता, दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने, उपकरणे खरेदी करता येतील. उदाहरणार्थ मित्रांनो, या ठिकाणी उपकरणाची नावे देण्यात आलेली आहेत, जसे की या ठिकाणी चष्मा, श्रवण यंत्र, tripod, stick wheel chair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी इत्यादी या ठिकाणी साधने देण्यात आलेली आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी या योजनेअंतर्गत जे काही 3000 रुपयाचे अर्थसहाय्य दिले जाते त्या अर्थसहाय्यातून या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना अशा प्रकारे या ठिकाणी साधने आणि उपकरणे हे घेता येणार आहेत. तसेच मित्रांनो, केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेले तसेच राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेल्या योगोपचार केंद्र, मनस्वास्थ्य केंद्र, मनशक्ती केंद्र, प्रशिक्षण केंद्र येथे सहभागी होता येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो या योजनेचे स्वरूप असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या GR मध्ये पुढे देण्यात आले आहे निधी वितरण आणि अर्थसहाय्य. या ठिकाणी निधीचे वितरण आणि अर्थसहाय्य कशा प्रकारे केले जाईल याविषयी देण्यात आले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी राज्य शासनातर्फे 100% अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येईल. थेट लाभ वितरण DBT प्रणालीद्वारे 3000 रुपयाच्या मर्यादेत निधी वितरित करण्यात येईल. शिबिराचे आयोजन करणे.
मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, उपजिल्हा रुग्णालय यांच्यामार्फत आरोग्य यंत्रणेचे जाळे राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरलेले आहे. असंसर्गजन्य रोग सर्वेक्षण, पॉप्युलेशन बेस्ड स्क्रीनिंग व माझे कुटुंब माझी जबाबदारी अभियानाअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांची सर्वेक्षण व स्क्रीनिंग घरोघरी जाऊन करण्यात येते. अशा प्रकारे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या यंत्रणेमार्फत त्या विभागाच्या सर्वेक्षणासोबत या योजनेच्या लाभार्थ्यांची तपासणी करता येईल. तसेच लाभार्थ्यांची तपासणी, प्रवास, अल्पोपहार, कार्यालयीन खर्च, पात्र लाभार्थी यांची नोंदणी, दस्तावेज हाताळणी, कागदपत्रे तपासणी करून त्यांना थेट लाभ DBTद्वारे वितरित करणे, तसेच लाभार्थ्यास लाभ प्रमाणपत्र वाटप करणे करिता प्रति लाभार्थी रुपये 200 अंदाजे खर्च अपेक्षित आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी पुढचा टॉपिक देण्यात आला आहे की योजनेची अंमलबजावणी ही कशा प्रकारे होणार आहे. तर मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक सहाय्य व विशेष आर्थिक सहाय्य अनुदान थेट लाभ वितरण DBT प्रणालीद्वारे अदा करण्याकरिता सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, मंत्रालय आयुक्त, समाज कल्याण विभाग, पुणे आणि जिल्हा स्तरावरील अंमलबजावणी समिती यांचा सहभाग असेल. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग योजनेच्या अंमलबजावणीवर देखरेख व नियंत्रण करेल. अशा प्रकारे या योजनेची अंमलबजावणीचे काम हे यांच्यामार्फत केले जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आता आपण या योजनेसाठी पात्रता आणि निकष हे काय असणार आहेत याविषयी जाणून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, लाभार्थ्यांच्या पात्रतेचे निकष. तर मित्रांनो, या ठिकाणी सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक, ज्या नागरिकांनी दिनांक 31/12/2023 अखेरपर्यंत वयाची 65 वर्षे पूर्ण केली असतील असे नागरिक पात्र समजण्यात येतील. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी 31/12/2023 पर्यंत ज्या लाभार्थ्यांची वय ही 65 वर्षे पूर्ण केलेली असतील असे ज्येष्ठ नागरिक या योजनेसाठी पात्र असणार आहेत. ज्या व्यक्तींचे वय 65 वर्षे आणि त्याहून अधिक आहे त्या व्यक्तींकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा आणि आधार नोंदणीची पावती असणे आवश्यक आहे. जर लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल आणि स्वतंत्र ओळख दस्तऐवज असतील तर ते ओळख पटवण्यासाठी स्वीकारार्ह असेल. त्याच्यानंतर पुढे देण्यात आले आहे मित्रांनो, लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळण्याचा पुरावा सादर करू शकतो. त्याच्यानंतर उत्पन्न मर्यादा, लाभार्थ्याचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे रुपये 2 लाखाच्या आत असावे याबाबतचे लाभार्थ्यांचे स्वयंघोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढे देण्यात आले आहे की सदर व्यक्तीने मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमांसहित कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसावे. त्याच्यानंतर मित्रांनो, याबाबतचे लाभार्थ्यांचे स्वयंघोषणापत्र सुद्धा सादर करणे आवश्यक राहील. मात्र दोषपूर्ण, अकार्यक्षम उपकरणे इत्यादींच्या बदलीला अपवाद म्हणून परवानगी दिली जाऊ शकते. त्याच्यानंतर मित्रांनो, पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात रुपये 3000 थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यावर सदर योजनेअंतर्गत विहित केलेली उपकरणे ही खरेदी केल्याचे तसेच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्यांचे देयक म्हणजेच इनव्हॉइस प्रमाणपत्र 30 दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून संबंधित केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्थेमार्फत विकसित पोर्टलवर 30 दिवसांच्या आत अपलोड करणे आवश्यक राहील. अन्यथा लाभार्थ्यांकडून सदर रक्कम ही वसूल करण्यात येईल. त्याच्यानंतर निवड निश्चित केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्यांच्या संख्येपैकी 30% महिला असतील. तर अशा प्रकारे मित्रांनो, या योजनेचे पात्रतेचे निकष आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊ की या योजनेच्या लाभासाठी कोणकोणती कागदपत्रे ही आवश्यक आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेची बँक पासबुक झेरॉक्स, त्याच्यानंतर पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, स्वयंघोषणापत्र, शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे. तर अशा प्रकारे या ठिकाणी 5 कागदपत्रे ही आवश्यक असणार आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी पुढचा टॉपिक आहे पोर्टल तयार करणे. राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या धर्तीवर सदर योजनेचे नवीन स्वतंत्र पोर्टल महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान मंडळाकडून विकसित करण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी स्वतंत्र पोर्टल हे तयार करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेचे कामाचे स्वरूप हे कसे असणार आहे. मित्रांनो, पात्र लाभार्थ्यांची कागदपत्रे तपासणे, त्याच्यानंतर आधार प्रमाणीकरण करणे, त्याच्यानंतर बँक खाते व आधार जोडणी करणे, त्याच्यानंतर विभागाशी समन्वय करणे आणि देय रक्कम ही थेट लाभ वितरण DBT द्वारे खात्यात वरती करणे. अशा प्रकारे या योजनेचे कामाचे स्वरूप हे असणार आहे. तसेच मित्रांनो, ही योजना राज्यात राबवण्याकरिता वार्षिक अंदाजे 480 कोटी इतका खर्चास मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, या ठिकाणी आता शासनाकडून अधिकृतपणे GR काढून राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी वयोश्री योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना ही राबवण्यास मान्यता दिलेली आहे. तर व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल मित्रांनो तर लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.